ताजा घडामोडींसाठी स्वाानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. कल्याण पश्चिम येथील माता रमाबाई आंबेडकर उद्यानातील रखडलेला विरंगुळा केंद्राचे काम त्वरित सुरू करण्याची मागणी ज्येष्ठ नागरिकांनी केली आहे. याबाबत सहयोग ज्येष्ठ नागरिक मंडळाने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत अतिरिक्त आयुक्त हर्षिल गायकवाड यांची भेट घेत निवेदन दिले. यावेळी या मंडळाचे अध्यक्ष लक्ष्मण वराडे सचिव चंद्रशेखर तांबोळी सहसचिव अॅडव्होकेट मारुती पाटील खजिनदार अमृत पाटील सदस्य धोंडीराम पाखले माधव आव्हाड यांच्यासह इतर सदस्य आणि शिवसेना प्रमुख मोहन उगले उपस्थित होते माता रामाबाई आंबेडकर उद्यान येथे ज्येष्ठ नागरिकांसाठी स्थानिक नगरसेवक मोहन उगले यांच्या पाठपुराव्याने आमदार विश्वनाथ भोईर यांच्या निधीमधून विरंगुळा केंद्र मंजूर झालेत परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांचं काम सुरू होऊ शकलं नाही महापालिका अधिकारी सहकार्य करत नसल्यानं हे काम रखडलेलं आहे येथील जागा महापालिकेच्या नावावर असताना देखील स्थानिक लोक शासकीय कामात हस्तक्षेप करत असल्यानं हे काम सुरू झालेलं नाही येथील सर्व ज्येष्ठ नागरिकांना योगा व्यायाम खेळ इत्यादी साठी विरंगुळा केंद्राची अत्यंत आवश्यकता के आहे त्यामुळे या अडचणींचा विचार करून उद्यानातील विरंगुळा केंद्र लवकरात लवकर बांधून मिळावे अशी मागणी या ज्येष्ठ नागरिकांनी केली आहे आम्ही लक्ष्मण अमृत वराडे अध्यक्ष सहयोग ज्येष्ठ नागरिक मंडळ रमाबाई आंबेडकर उद्यान कल्याण पश्चिम या ठिकाणी एक आमदार निधीमधून एक ज्येष्ठ नागरिक साठी सा, विरंगुळा केंद्र मंजूर झालेलं आहे परंतु अद्याप ही सुरुवात नाही झाली काम सुरू होत नाही किंवा काहीतरी अडचणी दाखवल्या जात आहेत तर ते लवकर लवकर व्हावं अशी आमची अपेक्षा आहे आणि त्यासाठी आम्ही या ठिकाणी ऑफिसमध्ये साहेबांना आलो आहे आणि त्या पत्र दिलेलं आहे आणि लवकर का आमचं काम हवं अपेक्षा आहे कुणाल म्हात्रे स्वानंद मीडिया कल्याण श्री साई समर्थ ज्योतिषालय अँड फार्मिस्ट पंडित टी एस भट्टर गुरुजी अनेक राजकीय नेता सिनी, सिनी स्टार्स, स्टार्स उद्योगपती गुरुजी, गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है हस्तरेखा जन्म कुंडली फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं मानसिक कष्ट मानसिक चिंता गृह दोष विद्या धन गृह पीड़ा राजनीतिक शारीरिक पीड़ा विवाह न होना कोर्ट केस प्रेम विवाह लक्ष्मी जी की कृपा संतान सुख विदेशी यात्रा व्यापार प्रगति नौकरी जमीन घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं श्री साईं समर्थ के पूजा के द्वारा गुरु जी समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं आपकी एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा गुरु जी को आज ही आकर मिलिए मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक खाया पत्ता श्री साई समर्थ ज्योतिष्यालय पंडित पी एस भट्टर गुरु जी राम मारुति रोड राजमाता वड़ा पाव बाजू में थाने वेस्ट मुंबई मोबाइल नंबर सेवन सेवन जीरो नाइन टू एट टू नाइन डबल सिक्स ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा